Birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Sorry guys, आज ब्लॉग मी खूप लेट चालू करते. याचं रिझन हे होतं, माझ्या फोनमध्ये आज चार्जिंग नव्हती, सो त्यामुळे गाईज आज मी चार्जर घेऊन आलो आहे. मी लंच ब्रेकमध्ये आता लंच म्हणजे मी जेवण केलं आहे आणि जेवण पण केलं आहे आणि चार्जिंग पण होत होता फोन. सो 60% झाली आहे माझी चार्जिंग. आणि गाईज मी आता तुम्हाला भेटतो ऑफिस सुटल्यानंतर भेटतो तुम्हाला. आणि सकाळी काय सांगू तुम्हाला, लाईट पण नव्हती आणि पाणी पण नव्हतं. पाणी पण संपलं होतं घरामधलं पाणी पण संपलं होतं आणि लाईट तर होतीच नाही. फक्त 5%वर माझा फोन होता. 5% मग 1%वरच होतो, मग 1%वरच मग माझा फोन होता. त्यानंतर फोन स्विच ऑफ पण नाही झाला, फोन स्विच ऑफ पण नाही झाला. त्यानंतर मग काही नाही, मग फोन चार्जिंगला लावला आहे. चार्जिंग झाली म्हणजे 60%. मी तुम्हाला आता लंच ब्रेक तर चालला आहे, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो 7:30 वाजता. गाईज कॅफेटेरियामध्ये बोलवलं आहे सरने ॲक्च्युली. आज बड्डे ॲक्च्युली वाडेकर आणि आमचा एक कुमार म्हणून एक आहे, आमच्या प्रोसेसमध्ये काम करतो, छोटू दादा म्हणतो त्याला आम्ही. सो त्यांचा बड्डे सेलिब्रेशन करायसाठी बोलवलं आहे कॅफेटेरियामध्ये. सो बड्डे सेलिब्रेशन बघू आता कसं होतं.
ड्रीम गर्ल पुढे ठेवा आपण, थांब.
Wish you many many happy returns of the day Kumar. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक
Thank you भाऊ, thank you.
किती वर्षाचे झाले?
झाले आपण आता 25 वर्षाचे.
झूठ मत बोल, सच बच. शादी करने के ना, शादी करने के ना.
Hi bro.
Hawrat.
अरे श्रेयस, उसमें विमल विमल डालने का ना थोड़ा. कसम से बोलता हूँ, विमल का पूछा था पर नहीं था.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Hawrat, happy birthday to you.
अरे
हा. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Gayan, happy birthday to you. Happy birthday Rajesh. तुझ्या कधी असतो बर्थडे बाबा? काय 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 कधी कधी? 18 जुलै. मग तुझा पण बर्थडे असा करायचा. Mayur happy birthday.
गाईस, 7:30 वाजले आहे, ऑफिस झाला आहे. हा, जातो आता गाईस घरी. -1 पार्किंग.